नमस्कार, marathmolya recipes by sunita या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे झटपट तयार होणारी चटपटीत अशी अंडा मसाला रेसिपी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट तयार होणाऱ्या या रेसिपीला सुरुवात करूयात. तर चटपटीत अंडा मसाला बनवण्यासाठी इथं मी 6 अंडी घेतली. कुकरमध्ये टाकून याच्यात 3 शिट्ट्या करून व्यवस्थित उकळून याप्रमाणे मी सोलूनही घेतली आहेत. आणि आता यासाठी लागणारं वाटण तयार करूयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्वप्रथम थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, त्यानंतर 4-5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आणि आता याला मी पाणी न टाकता याचं वाटण तयार करून घेते. तर पहा, आपलं वाटण तयार आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तेल टाकूयात. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि अगदी थोडंसं मीठ. आणि आता यामध्ये आपल्याला टाकायची आहेत उकडून घेतलेली अंडी. तर 1 ते 2 मिनिट गॅसच्या मध्यम आचेवर ही अंडी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहेत. अशा प्रकारे अंडी परतून घेतल्यामुळे ही अंडी चवीला तर खूप छान लागतात, पण दिसायलाही ती अगदी आकर्षक दिसतात. तर पहा, याप्रमाणे 1-2 मिनिटे मी अंडी ही चांगली फ्राय करून घेतलेली आहेत. ती आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता त्याच कढईमध्ये पुन्हा 2 पळ्या तेल टाकूयात. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चौकोनी चिरून ठेवले होते, ते यामध्ये टाकते. हा कांदा आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी 3 ते 4 मिनिट इतका वेळ लागणार आहे. तर पहा, कांदा आपला चांगला सॉफ्ट असा भाजून झालेला आहे. आणि आता यामध्ये टाकूया टोमॅटो प्युरी. तर एका टोमॅटोची मी मिक्सर जारमध्ये प्युरी करून ठेवली होती, ती यामध्ये टाकते. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये आता आपण जे सुरुवातीला वाटण तयार करून ठेवलं होतं ते टाकूयात. हे वाटण आणि टोमॅटो प्युरी आपल्याला यातील पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर पहा, कांद्याबरोबर ते मी चांगलं परतून घेते. हे बघा, आपलं वाटण चांगलं भाजून झालेलं आहे आणि त्याला अगदी तेलही व्यवस्थित सुटलेलं आहे. आता यामध्ये टाकूयात 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धना पावडर आणि चवीपुरतं म्हणजे पाव चमचा इतकं मीठ. आपण अंडी फ्राय करताना सुरुवातीला सुद्धा मीठ वापरलं होतं, त्यानुसार इथं आपल्याला मीठ वापरायचं आहे. सगळे पावडर मसाले वाटणासोबत चांगले परतून घेऊयात.
आणि आता यामध्ये मी टाकणार आहे फ्राय करून ठेवलेलं एक अंड. तर पहा, याप्रमाणे अंड आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याचे चमच्याने व्यवस्थित बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे एक अंड मसाल्यामध्ये मॅश करून टाकल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला खूप छान अशी टेस्ट येते. याप्रमाणे एकदा तुम्ही नक्कीच करून पहा. आता बघा, आपला मसाला अगदी व्यवस्थित तयार झाला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी टाकायचं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात ग्रेव्ही बनवायची आहे त्या प्रमाणात पाणी इथं तुम्ही वापरू शकता. इथं मी अगदी सुकी अशी ग्रेव्ही बनवत आहे म्हणून फक्त अर्धा कप पाण्याचा वापर मी इथं केलेला आहे. पाणी टाकून ग्रेव्ही आपल्याला 1-2 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचे, त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला चांगला एकसारखेपणा येतो आणि ती अगदी अशी एकसंध बनते आणि तिची चवसुद्धा खूप छान होते आणि तिला तर्रीसुद्धा व्यवस्थित सुटते. तर पहा, आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटायला लागलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत फ्राय करून ठेवलेली अंडी. तर पहा, 6 अंड्यापैकी एक अंड यामध्ये मी बारीक तुकडे करून टाकलेला आहे आणि उरलेली 5 अंडी याप्रमाणे मी वरून टाकलेली आहेत. आणि आता मसाल्यांमध्ये अंडी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला यावर झाकण ठेवून 1 मिनिटभर याला आपल्याला वाफ देऊन घ्यायचे आहे. तर पहा, यावर मी झाकण ठेवते आणि 1 ते 2 मिनिट फक्त मी याला वाफवून घेणार आहे. तर बघा, 2 मिनिटानंतर पाहूयात, आपल्या या अंडा मसाल्याला खूप छान अशी तर्री आलेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. तर पहा, हा अंडा मसाला तुम्ही चपातीबरोबर, रोटीबरोबर किंवा ब्रेडबरोबर सुद्धा एन्जॉय करू शकता. मी आता तुम्हाला तो सर्व करून दाखवते. तर दिसायला जितका सुंदर, चवीला तितकाच अप्रतिम असा हा चटपटीत अंडा मसाला आपला तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर marathmolya recipes by sunita या आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि समोरील बेल चिन्हावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.